काय करते येशू तू काय करते आहे येशू आता मम्मीने भांडी घासून ठेवले ना असं करत असता काय खाती तू तू पाणी कोणतं घेतलं घरातलं ले घेतलं ना पक्क दुसरं पाणी पिऊ नाही काय होत दुसरं पाणी पिल्यात हे बघ काय होती कशी शद्दी होती तू भांडे खेळते येशू काय करते चहा बनवतीये चहा मध्ये नुसतं पाणी टाकत असतात का ग चहा मध्ये काय काय टाकतात चहा मध्ये काय काय टाकतात साखर तुझा चहा दाखव ग मला कसा आहे तुझा गॅस कुठे हा तुझा गॅस आहे आणि चहात काय काय टाकणार आहे ग तू हे टाकणार आहे तू तशी पाय करून बसत जाऊ नको येशू मांडी घालून बसा कस आहे ग चहा येशू चहा कसा आहे येशू बाबू चहा पिऊन झाले आता काय आता चहा पिला ना आता तू झोपायली तुझं घर कोणतंय हे घर आहे तुझं तू इथे खेळ भांडे आहे छोटे छोटे खेळ भांडे तुझे का मोठे मोठे दूध गुध किती छान खेळते ग माझे शू चहा कसा आहे आहे चहा अले बरे कसं आहे ग चहा मला तो चहा दिला पण नाही कती आता

उठायचं आणि उठल्या उठल्या छापायचं का गु लागली तू पप्पाला लाशू काय ते अगोदर